बिहार विधानसभा निवडणुकीचा आज निकाल. थोड्याच वेळात मतमोजणीला सुरुवात होणार. काही क्षणात पहिला कल हाती येणार. एनडीए सरकार की तेजस्वी यादव, राहुल गांधी कोण बाजी मारणार? बिहारच्या निवडणुकीत बाजीगर कोण, काही तासात स्पष्ट होणार. बिहार निवडणूक निकालावर भाजपाकडून जल्लोषाची तयारी. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार एनडीएला बहुमत, कार्यकर्त्यांचा जोश हाय. लाडक्या बहिणींचा महाराष्ट्र पॅटर्न बिहारमध्ये चालणार का? निवडणुकीआधीचे दहा हजार करिश्मा घडवणार का, याकडे लक्ष. पंतप्रधान मोदींनी बिहारमध्ये घेतल्या तब्बल वीस सभा, शहांच्या अडतीस सभा, तर राहुल गांधी आणि प्रियंका यांच्या मिळून पंचवीस सभा. पुण्यातील नवले ब्रिज अपघात प्रकरणी सिंहगड रोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. ट्रक चालक, मालक आणि क्लीनरच्या विरोधात गुन्हा. अपघातात आठ जणांचा मृत्यू तर पंधरा जण जखमी. कोकण रेल्वे मार्गावर बारा कोटी एक्याऐंशी लाखांचा दंड वसूल. चालू आर्थिक वर्षात विनातिकीट प्रवाशांविरोधात कारवाई. विनातिकीट अनियमित तिकीट प्रवाशांची संख्या एक लाख ब्याऐंशी हजार. राज्यात हुडहुडी, सरासरी किमान तापमान नऊ ते तेरा अंशांपर्यंत, तर विदर्भासह मराठवाडाही गारठला. मुंबईतही थंडीची चाहूल. ट्रम्प यांनी लागू केलेल्या पन्नास टक्के टॅरिफ नंतरही भारतीय अर्थव्यवस्था सुसाट राहणार. मूडीज रेटिंग एजन्सीचा अंदाज. निर्यात वाढल्याने भारतीय अर्थव्यवस्था वाढण्याची वर्तवली शक्यता.